शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहीतच आहे की मधमाशा पालनाचं कृषी उत्पन्नात किती महत्त्वाचा वाटा आहे ते. मधमाशीमुळे परागीकरणाचं कार्य फार मोठ्या प्रमाणावर होते आणि त्यामुळे कृषी उत्पन्नात वाढ होते. जिच्यापासून मध आपल्याला मिळतो ती मधमाशी, तिचं कार्य, तिचं जीवन हे फारसं आपल्याला ठाऊक नसतं. ती डंख करते म्हणून अनेकांना तिच्याविषयीची भीती मनात असते. परंतु ह्या भीतीच्या पलीकडे गेलं तर तिचं जीवनकार्य आणि आपल्याला ती संपूर्ण मानवजातीसाठी किती उपयुक्त आहे हे समजू शकतं. तर शेतकरी बंधू भगिनींनो, या मधमाशा पालनातून कृषी समृद्धी कशी साधायची हाच आजचा आपला विषय आहे आणि या संदर्भात आपल्याला अधिक माहिती करून देत आहेत कृषी विज्ञान केंद्र कोसबाड, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथील विषय विशेषज्ञ प्राध्यापक uttam sahane सर. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
मधमाशी पालनातून कृषी उत्पादन वाढीतलं तिचं महत्त्व समजून घेण्याआधी आपण तिचं जीवनकार्य थोडंसं पाहूया.
मधमाशीचं जीवनकार्य म्हटलं तर एक आपण बघतो की एक मोहळ असतं आग्या माशीचं, एखाद्या बिल्डिंगला, एखाद्या झाडावरती असतं आणि कोणाला तरी चावलेलं असतं किंवा बघितलं असतं किंवा अनुभव पण घेतलेला असतं, त्यामुळं लोक घाबरतात मधमाशीकडं.
हं.
त्यामुळे अर्थातच मधमाशी आपली शत्रू आहे की काय ह्या भीतीनं बरेच लोक जवळ जात नाही किंवा एखादं पोळं असलं त्या रस्त्यानं सुद्धा जात नाही. किंबहुना एखाद्या बिल्डिंगला जर मधमाशीचं पोळं असेल आग्याचं तर ते हुसकून पण लावलं जातं.
हं.
म्हणजे बरेचसे गैरसमजसुद्धा आहेत, पण तेवढंच महत्त्वाचं की मधमाशी शेतीसाठी उपयोगी आहे. त्याचं जीवन जर म्हटलं तर मधमाशी एक संयुक्त कुटुंब पद्धतीमधलं एक कीटक आहे. त्याच्यामध्ये हजारो माश्या एका कुटुंबामध्ये राहतात. त्याच्यामध्ये एक राणी माशी असते, ती इतर माशांना कंट्रोल करत असते. त्याच्यामध्ये कामकरी मासे असतात, नर मासे असतात. ह्या ज्या हजारो माश्या एकोप्याने राहतात ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, जी मानवाला सुद्धा शिकण्याजोगी ही गोष्ट असं म्हणता येईल.
बरोबर.
तर जी राणी माशी असते ती अंडी देऊन पिलं निर्माण करण्याचं काम करत असतं आणि कामकरी मासे असतात ह्या नपुसक मादी मासे असतात, जे अंडी घालू शकत नाही, पण सर्व प्रकारचे जे कामं असतात म्हणजे मध बनवणं किंवा फुलाकडे जाऊन मकरंद घेऊन येणं, पराग घेऊन येणं, फुलाकडे जाऊन टेम्परेचर संतुलित करण्यासाठी पाणी आणावं लागतं त्यांना, किंवा पोळं बांधायचं काम असतं. असे अनेक कामं कामकरी माश्या करत असतात. नर माशांचं काम जेव्हा नवीन राणी माशी तयार होते त्यावेळी त्याचे मिलन करण्याचं काम नर माश्या करत असतात. अशा पद्धतीने हे संयुक्त कुटुंब म्हणजे एका कुटुंबामध्ये एक राणी माशी, 150-200 गरजेप्रमाणे नर असतात आणि हजारो संख्येने कामकरी माश्या. आता संख्या किती असेल त्यांची असं जर विचार केला तर एखादं सातेरी माशीचं छोटं जर त्याची वसाहत असते त्याच्यामध्ये साधारण 10 ते 12 हजार मधमाशी असतात.
हं.
तसेच छोट्या एखादं फुलोरी माशीचं छोटं पोळ असेल, अर्धा ते 1 फूट लांबी रुंदीचं असतं, त्याच्यामध्ये 2000, 5000, 7000 मासे असतात. पण एखादं मोठं आग्या माशाचं पोळ एखाद्या बिल्डिंगला आपण बघतो किंवा एखाद्या वडाच्या झाडाला, पिंपळाच्या झाडाला, त्याच्यामध्ये 50,000 माशा, 70,000 माशा, 1 लाख माशा एवढ्या माशा असू शकतात. मधमाशी जे काय पोळं बनवते ते सुद्धा विशिष्ट प्रकारचं पोळं असतं. जसं आपण म्हणतो अर्ध गोलाकार पोळं कुठेतरी लटकलेलं असतं वरती एखाद्या झाडाला लटकलेलं किंवा बिल्डिंग लटकलेलं. याचा जर आपण थोडा अभ्यास जर केला तर ते एक एक जो कप्पा असतो तो षटकोनी आकाराचा असतो, म्हणजे 6 भिंती असतात त्याला.
हं.
हा सुद्धा आकार महत्त्वाचा आहे. म्हणजे आपण जर विचार केला की मधमाशीनं हाच आकार का निवडला असेल, किंवा त्रिकोण नाही, चौकोन नाही, पंचकोन नाही किंवा गोल नाही आहे, नाही का, त्रिकोण चौकोन जर असता ते असं सरकलं असतं ते एकमेकावरती. गोल जर निवडले असते त्यांनी आकार तर दोन गोलमध्ये जी मधी जी जागा वेस्ट गेली असती, वाया गेली असती.
हं.
त्यामुळं एकमेव असा आकार आहे की त्याच्यामध्ये जागा पण जास्तीत जास्त उपयोगात येते आणि त्या ज्या 6 भिंती आहे म्हणजे तेवढी मजबूती त्या पोळ्याला मिळत असते. पाऊस आला, वारा आला आणि ते पडून गेलं असं होत नाही, एवढी मजबूती त्याला असते.
हं. आणि पर्यावरणाच्या दृष्टीनं ही मधमाशी खूप उपयोगी आहे.
हो, आज बघतो की पर्यावरण वाचवण्यासाठी झाडं लावतो जेणेकरून ऑक्सिजन मिळेल, झाडं लावतो, झाडं जगवतो. हे झाडं लावण्यामध्ये मधमाशीसुद्धा महत्त्वाचा वाटा आहे, कारण जंगलामध्ये आपण बघतो की मधमाशीचे पोळे आहेत, जंगलातले झाडांना फुलं येतात, फळं येतात. हे फुलातून फळं येण्यासाठी परागीभवन हे महत्त्वाचं आहे.
हं.
म्हणजे मधमाशी जेव्हा फुलावरती फिरते, फुलातले नर फुल, मादी फुल किंवा एकाच फुलावरती नर मादीचे वेगवेगळे घटक असतात. नर फुलाचे पराग जेव्हा मादी फुलावरती पडतात त्याच वेळेस परागीभवन होऊन फळाची निर्मिती होत असते. हे जे कार्य आहे जंगलामध्ये किंवा जिथं माणूस पोहोचू शकत ते मधमाशी काम करत असते आणि त्यामुळं त्या झाडाच्या फुलाचं फळात रूपांतर बी तयार होतं आणि जंगलं वाढतात. हे एक महत्त्वाचं पर्यावरण दृष्टीनं वनस्पतींचं उत्पादन, वनस्पतींचे पुनर्जीवन किंवा प्रसार करण्यासाठी मधमाशी पर्यावरण दृष्टीने महत्त्वाची आहे.
हं. तर या मधमाशीचं कृषी उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांना कसा उपयोग करून घेता येईल?
आणि शेतीमध्ये जर आपण विचार केला, जसं की चांगलं बियाणं पाहिजे चांगलं उत्पादन देण्यासाठी, पाणी चांगलं पाहिजे, जमीन चांगली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. म्हणजे याच्यामध्ये एखादी गोष्टी जर आपण काढली किंवा शेताला पाणीच नाही दिलं किंवा बियाणं व्यवस्थित नसेल तर उत्पादन येणार नाही. त्याच पद्धतीनं महत्त्वाचा एक घटक म्हणजे मधमाशी त्या शेती शिवारात असणं गरजेचं आहे.
हं.
मग ती पाळीव माशी असू द्या किंवा जंगलातली नैसर्गिक मधमाशी असू द्या कोणती, ती मधमाशी जर आली तरच त्या पिकामधले जे काही फुलं येतात त्या फुलाचं फळात रूपांतर होईल. सूर्यफूल असेल किंवा खुरासणी असेल, फुलं खूप येतात, पण मधमाशी जर नसेल त्या ठिकाणी तर बी तयार होणार नाही किंवा आंब्याला भरपूर मोहर येतो, पण जर मधमाशी जर आली नाही त्या ठिकाणी तर आंबे लागणार नाही.
हं.
म्हणजे आपल्याकडे जे काही शेती पिकं आहेत याच्यामध्ये जवळपास 80 ते 85% जे पिकं आहेत हे कंप्लीट मधमाशीवरती किंवा परागीभवन करणाऱ्या कीटकावरती अवलंबून असतात.
अच्छा, म्हणजे फुलोरा येणाऱ्या प्रत्येक वनस्पतींचं परागीकरण ही मधमाशी करत असते.
हो,
परंतु ही मधमाशी जेव्हा मध घ्यायला जात असते तेव्हा दुसऱ्या मधमाशीला कसा संकेत देते?
हां, एक चांगला महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांचं कम्युनिकेशन जे संवाद जो चालतो ना, कसं असतं की सकाळच्या वेळेला जेव्हा सूर्योदय होतो त्याच्या आधी साधारण आपण पकडून अर्धा ते 1 तास संधीप्रकाश असतो, त्यावेळी मधमाशी तिच्या घरातून बाहेर जाते आणि बघते की कोणत्या कोणत्या वनस्पतींना फुलं आलेली आहेत, कारण रोज नवीन नवीन वनस्पती नवीन झाडांना फुलोरा येत असतो.
हं. हं.
ती शोध घेत असते. शोधक माशांचा एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये एक ग्रुप असतो. तर मधमाशी काय ते तिथलं पराग थोडंसं घेऊन येते आणि ती आणल्यानंतर ती जी दिशा असते, ही जी दिशा आहे तिची, तर त्या घरामध्ये येऊन त्या इतर माशांना सांगण्याची जी भाषा आहे त्याला एक नृत्याची भाषा असते.
हं.
एक म्हणजे गोल नृत्यामध्ये ती मधमाशी पोळ्यामध्ये फिरत असते, तिची शेपटी हलवत हलवत, हा एक प्रकार आहे. दुसरा एक आहे इंग्रजी 8 आकाराचा डान्स असतो, त्याला वेगान डान्स म्हणतात. एक राऊंड डान्स आणि वेगान असे दोन प्रकार झाले. तो गोल जे नृत्य आहे किंवा राऊंड डान्स याचा अर्थ की हे जवळचं अंतर म्हणजे साधारण 300 मीटरपासून 500 मीटरपर्यंत एक ढोबळमानानं म्हटलं जवळचं अंतर.
हं.
आणि इंग्रजी 8 आकाराचा जर डान्स असेल याचा अर्थ की लांबचं अंतर असतं.
मग हे अंतर नक्की कुठे असतं, कोणत्या दिशेला असतं? तर मधमाशी पुन्हा एक म्हणजे त्याच्यामध्ये आपण गणिताचा म्हणजे अभ्यास जर म्हटलं, त्याच्यामध्ये सूर्य, त्यानंतर फुलोरा आणि तिचं घर, हा जो एक त्रिकोण तयार होतो, एक ठराविक प्रकारचा जो काही कोन तयार होतो, ह्या कोनामध्ये ती मधमाशी तिचं शेपटी फिरवत फिरवत ती जात असते.
हं.
त्यानुसार दुसऱ्या माशात त्याचं गणित किंवा कॅल्क्युलेशन करून त्याचं नेमकी दिशा कोणती आणि किती अंतर एक्झॅक्ट ते बरोबर समजू शकतात. याच्याबद्दल एक शास्त्रज्ञ आहे डॉक्टर कार्ल व्हॅन फ्रिश म्हणून, जर्मन सायंटिस्ट आहे, त्यांनी त्याच्यावरती सतत 25 वर्ष संशोधन केलं आणि मग हे त्यांनी ते मांडलेलं आहे.
हं. आणि या मधमाशीच्या प्रवासामध्ये तिला अनेक अडचणी येत असतील मध गोळा करताना. मानवापासूनही या मधमाशीला धोका असतो. यासाठी तिचं संवर्धन शेतकऱ्यांनी तर करायला हवंच, परंतु सामान्य माणसांनीही तिच्या संवर्धनाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तर या संवर्धनाच्या बाबतीत आपण काय सांगाल?
जसं मी सांगितलं, शेतकऱ्याला मधमाशी महत्त्वाची, त्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे.
हं.
पण सामान्य माणूस जो प्रत्येक माणूस अन्न खातो, म्हणजे अन्न मिळण्यासाठी मधमाशी गरजेची आहे.
हं.
त्याबद्दल एक भौतिकशास्त्रामधले एक जागतिक दर्जाचे शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणून, त्यांना नोबेल प्राईज मिळालं होतं.
हं.
त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की मधमाशी जर या जगातून जर संपली, म्हणजे या भूतालावून जर मधमाशी नाहीशी जर झाली तर मनुष्य प्राणी फक्त 4च वर्ष जगू शकेल. म्हणजे अन्न निर्मितीमध्ये एवढा अडथळा येऊ शकतो मधमाशी नसेल तर. त्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे सामान्य माणसानी की मधमाशी किती महत्त्वाची, की आपल्याला जरी शेती नसेल तरीसुद्धा आपण शहरामध्ये जरी राहत असेल तर जे मधमाशीचं पोळं कधी कधी आपल्याला ते मधमाशी चावेल या भीतीनं त्याला हुसकून दिलं जातं.
हं. हं.
पोळं जाळणं किंवा हुसकवणं हे न करता त्याला शास्त्रीय पद्धतीनं जर आपण दुसरीकडे स्थलांतरित केलं तर ते चालू शकतं. किंवा मध जर काढायचं असेल तर पोळं न जाळता, काही भागामध्ये लोक करतात अगदी आग लावून पोळे जाळतात, ते न जाळता व्यवस्थित शास्त्रीय पद्धती फक्त मधाचा भाग काढून ही एक पद्धत आहे.
हं.
किंवा ज्या पाळीव माशा आहे तर पेटीमध्ये व्यवस्थित पाळता येतात आणि माशा न मारता किंवा पोळं पण इजा न पोचता फक्त मध काढता येतं. अशा काही शास्त्रीय पद्धती आहे, त्याचा जर अभ्यास करून जर केलं तर नक्कीच मधमाशी वाचेल. त्यामुळं प्रत्येक स्तरातल्या व्यक्तीला किंवा मनुष्याला त्या पद्धतीनं जाणून घेतलं पाहिजे आणि संरक्षणासाठी आपली जबाबदारी असते, हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
हं. म्हणजे तिचं जीवनच समजून घेणं फार गरजेचं आहे.
हो
आणि आता तर प्रशिक्षण घेतलेल्या अशा अनेक व्यक्ती आहेत की ज्या मधाची पोळी त्या मधमाशांना कुठलीही हानी न पोहोचवता काढतात. तर अशा व्यक्तींशी त्यांनी संपर्क ठेवायला हवा.
हो, नक्कीच. आम्ही आता कृषी विज्ञान केंद्र कोसबाडमध्ये प्रशिक्षण देत असतो. आमचे काही विद्यार्थी वसई भागामध्ये किंवा मुंबई शहरामध्ये सुद्धा काही विद्यार्थी आहेत जे आग्याचं जे पोळं असतं शहरामध्ये जे नको असेल एखाद्या बिल्डिंगला वगैरे, तर ते पोळं व्यवस्थित काढून जंगलामध्ये शिफ्ट केलं जातं, त्याला स्थलांतरित केलं जातं. त्यामुळे अशा लोकांशी जरी संपर्क साधला तरी आपल्याला नक्कीच मधमाशी वाचवण्यामध्ये यश होईल.
सर, मधमाशा पालन हा एक स्वतंत्र व्यवसायही आज उदयास येत आहे.
पहिलं म्हणजे मधमाशी पाळण्याचं एक रोजगाराची मोठी संधी आहे.
हं.
भारतात आणि जागतिक स्तरावर सुद्धा मधाची खूप मोठी मागणी आहे, ती पुरवण्यासाठी सुद्धा मध वाढवणं गरजेचं आहे. म्हणजे मधाचं उत्पादन यासाठी नवीन युवकांना मोठी संधी आहे, त्यासाठी मधमाशा पेटीमध्ये पाळणं हे सुद्धा एक चांगली संधी आहे. त्याचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे शास्त्रीय पद्धतीने आणि पेट्या घेऊन त्या शेतकऱ्यांना भाड्यानं द्यायच्या परागीभवनासाठी, हा एक व्यवसाय होऊ शकतो.
हं.
त्यानंतर याच्यातून आपल्याला मधाव्यतिरिक्त मेण मिळतं, प्रोपोलिस मिळतं किंवा त्याही पुढे आपण जर गेलं रॉयल जेलीचं उत्पादन आपल्याला घेतं, पराग घेता येतात आणि मधमाशीचं विष कलेक्शन हे सुद्धा मिळतं. म्हणजे असे अनेक त्याच्यापासून उपउत्पादन आपण घेऊ शकतो. त्यामुळं मधमाशी नक्कीच फायद्याचे, नवीन रोजगार मिळू शकतो तरुणांना, त्याच्यातून नक्कीच पैसे कमावण्याचं एक साधन आपण त्याच्यातून तयार करू शकतो.
पण या कोणत्या प्रकारच्या माशांचं पालन केलं पाहिजे?
हां, मधमाशांमध्ये ज्या पाळीव माशा आहेत त्याच्यामध्ये सातेरी मधमाशी पाळता येते, मेलिफेरा मधमाशी पाळता येते आणि ट्रायगोना किंवा स्टिंगलेस मधमाशी आहे, हे 3 जातीच्या माशा पेटीमध्ये पाळता येतात. या व्यतिरिक्त मग न पाळता येणाऱ्या मधमाशा म्हटलं तर फुलोरी मधमाशी आणि आग्या मधमाशी या दोन आपल्याला पाळता येत नाही आहे. तर त्या जंगलामध्ये किंवा बिल्डिंगला असतील तरी त्याच्यापासून चांगल्या पद्धतीनं शास्त्रीय पद्धतीनं माशा न मारता अहिंसक पद्धतीनं मध कलेक्शन आपल्याला करता येतं आणि त्याचं संवर्धनसुद्धा करणं गरजेचं आहे, कारण परागीभवनासाठी त्या मधमाशा उपयोगीच आहेत.
आणि जी व्यक्ती मधमाशा पालन करणार असते तर शास्त्रीय पद्धतीने जे प्रशिक्षण दिलं जातं तर ते घेणं तितकंच आवश्यक आहे.
नक्कीच आवश्यक आहे, कारण मधमाशी पाळणं ह्या पर डेलिकेट किंवा एकदम तसं नाजूक व्यवसाय आहे. ती कला आहे आणि ती कला लगेच येत नाही, तिला प्रॅक्टिस लागते आणि त्यासाठी शास्त्रीय पद्धतीनं प्रशिक्षण घेणं गरजेचं आहे. हे प्रशिक्षण कृषी विज्ञान केंद्र कोसबाड, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथे आपल्याला मिळतं. आमच्याकडं महिन्यातून 1 किंवा 2 बॅचेस असतात, साधारण 2 दिवसाचं प्रशिक्षण असतं आणि राहण्याची वगैरे सोय आहे. त्या ठिकाणी जवळपास 70% प्रशिक्षण हे प्रॅक्टिकल स्वरूपात असतं. त्यामुळं जे काही नवीन लोक असतात त्यांना मधमाशा हाताळणं कसं आहे त्याची भीती जाणं महत्त्वाचं आहे. पेटीमध्ये मधमाशा ठेवल्यानंतर त्यांचं संगोपन कसं करायचं किंवा काय काय त्याच्यामध्ये अडचणी येतात, मधमाशा उडून जातात किंवा त्याच्यामध्ये काही कीड रोग वगैरे लागत असतात, त्याला शत्रू असतात ते जाणून घेणं किंवा मग मध कसं काढायचं, मध काढण्याचे विशिष्ट यंत्र आहे म्हणजे पोळं न तोडता मध काढणं, अशा बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये तर प्रात्यक्षिकाच्या रूपानंच आपल्याला ते शिकता येतात. खरं तर आपल्याकडं म्हणजे जे ट्रेनिंग असतं 2 दिवसाचं त्याचा लाभ शेतकऱ्यांनी घ्यावा असं मी आवाहन करतो.
आणि सर, या मधमाशा पालनासाठी काही विशिष्ट प्रकारच्या पेट्या असतात तर त्या कशा बनवल्या जातात?
मी 3 प्रकारच्या मधमाशा सांगितल्या पाळण्यासाठी. आपल्या महाराष्ट्रात राहणारी ती म्हणजे सातेरी मधमाशी. हिची जी पेटीची साईज जर म्हटलं साधारण 1.25 ते 1.5 फूट उंच लांब रुंदी साधारण अशी पेटी असते आणि ह्या पेटीमध्ये वेगवेगळे कप्पे असतात. त्याच्यामध्ये पिलावळचा एक कोठी म्हणता येईल, एक मधाची कोठी असते आणि झाकण असतं आणि मधमाशीला जाण्यासाठी एक गेट असतं, छोटेसे छिद्र असते, मधमाशी आत बाहेर जात असते. तर ही 4-5 भाग असतात त्याच्यामध्ये. मेलिफेरा जातीची मधमाशी जी बाहेरच्या देशातली मधमाशी होती, युरोपियन मधमाशी म्हणतात, ती पण इकडे भारतामध्ये आणून चांगल्या पद्धतीनं ती स्थानिक हे झालेली आहे, इथे रुजलेली आहे. तिची पेटी ह्या पेटीपेक्षा डबल मोठी असते, पण मेलिफेरा मधमाशीला स्थलांतर कायम करावं लागतं किंवा जास्त तिला खाद्य असलं, जास्त फुलोर असेल अशा ठिकाणी न्यावं लागतं. त्यामुळे ते एक प्रकारचं वेगळं प्रशिक्षण आहे. आणि तिसरी मधमाशीची पेटी जी असते, जी स्टिंगलेस बी किंवा ट्रायगोना मधमाशी असते, तिची छोटी पेटी असते, साधारण 1 फूट लांबीचं आणि साधारण 4 इंच उंची आणि 4 इंच रुंद, साधारण अशी एक पाईपसारखं लांबट पेटी असते, कारण ती माशी पण छोटी असते. हे तिन्हीमध्ये स्टँडर्ड असतं, एक म्हणजे एक काय म्हणता येईल, एकच प्रकारचं माप असतं.
अमुक मापच त्याला लागतं, त्याच्यामध्ये आपण जास्त चेंजेस करून चालत नाही, कारण त्या माशीला ते जशी नैसर्गिक ह्या ज्या मधमाशा जेव्हा निसर्गात राहतात, समजा आता सातेरी माशीचा जर विचार केला तर निसर्गामध्ये त्या झाडाच्या ढोलीमध्ये किंवा एखाद्या डोंगर कपारीला किंवा बांधामध्ये, म्हणजे अंधारी जागा जिथे असते अशा ठिकाणी ती घर करते. मग त्या अंधारी जागेचं जसं वातावरण असतं तसं वातावरण आपण पेटीमध्ये दिलेलं आहे. पुन्हा ह्या सातेरी माशीचं एक पोळं झालं, त्याला समांतर दुसरं तिसरं पोळं, असे 6 ते 7 8 पोळे नॅचरल असतात. त्या दोन पोळ्यांमध्ये जे काही अंतर असतं ते ठराविक अंतर असतं, म्हणजे तो 8 मिलीमीटर अंतर असतं. तेवढंच अंतर आपण पेटीमध्ये जे लाकडी चौकटीला पोळी आपण बसवतो ते तेवढंच अंतर असतं. त्यामुळे याची जी रचना असते पेटीची, ही सुद्धा एक शास्त्रज्ञ आहेत फादर न्यूटन म्हणून, त्यांनी ते त्याची रचना केली होती. तर त्या पद्धतीनं त्या पेट्या बनवल्या जातात. म्हणजे एका सातेरीच्या पेटीमध्ये स्टँडर्ड म्हटलं तर 8 पोळे बसतील अशा 8 चौकटी असतात. त्यामुळं त्या पद्धतीनं आपल्याला पेटी बनवावी लागते.
अच्छा, पण ह्या पोळ्यामध्ये मध तयार आहे हे कसं समजतं?
जेव्हा पेटी आपण आणतो, आणल्यानंतर आपण त्याचं ऑब्झर्वेशन घेत असतो. दर 8-10 दिवसांना झाकण काढून हालचाल कशी आहे, त्याच्यामध्ये मध भरलं की नाही, फ्रेम सहज आपण जे पोळे असं वरती काढून आपण बघू शकतो, परत ठेवू शकतो. अर्थात हे करण्यासाठी आपल्याला त्याचं प्रशिक्षण लागतं आणि जी माशीचा डंक होऊ नये म्हणून आपल्याला डोक्यावरती एक जाळीची टोपी असते, ती टोपी घालून, अंगरखा घालून किंवा हातामध्ये ग्लोव्ज असतात ते घालून करत असतो. त्यामुळे मधमाशी डंक करण्याची भीती नसते. आणि हे सगळं निरीक्षण करून आपल्याला समजतं की मध तयार आहे की नाही, किंवा तयार मध आहे परंतु ते काढण्यायोग्य आहे की नाही. त्याच्यामध्ये पण प्रकार असतात की कधी कधी मध असतं त्याला कच्चं मध म्हणतो, सील केलेलं नसतं. ज्या मध पोळ्यावरती एक असं आवरण आलेलं असतं, ते आवरण जर असेल, सील झालेलं असेल तर ते मध काढण्यायोग्य असतं. म्हणजे त्याच्यामध्ये जे पाण्याचं प्रमाण किंवा तयार झालेलं मध असतं याचं एक प्रमाण असतं, ते आपल्याला समजतं की सील झालेलं मध असतं तेच आपल्याला मध काढायचं असतं, तेच मध टिकत असतं.
आणि हे मध काढल्यानंतर त्यावर प्रक्रिया केली जाते.
याच्यामध्ये दोन प्रकारचे मध, एक म्हणजे रॉ हनी आणि प्रोसेस हनी असे दोन प्रकार असतात. 6 महिने 1 वर्षाचा आपण घरगुती जर वापरणार असो ते मध, तर आपण तसंच मध वापरलं लवकर तर चालेल. पण आपल्याला जेव्हा विक्री करायची असते किंवा आपल्याला ते वर्ष 2 वर्ष 4 वर्ष आपल्याला ठेवायचं असेल किंवा लांबच्या मार्केटला न्यायचं असेल तर त्याच्यामध्ये प्रक्रिया करावी लागते. ह्या प्रक्रियेमध्ये जेव्हा आपण मध काढतो त्यामुळे कदाचित त्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त राहू शकतं. नॉर्मली प्युअर जे मध असतं त्याच्यामध्ये 20 ते 21% पाण्याचं प्रमाण ॲक्सेप्टेबल असतं. कदाचित हे जर सील मध नसेल त्याच्यामध्ये कदाचित 25% 30% पाणी असेल, हे पाण्याचं प्रमाण आपल्याला कमी केलं पाहिजे. दुसरं, त्याच्यामध्ये काही कचरा असू शकतो, इम्प्युरिटीज असू शकते, ती चाळणीनं काढली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये ते मधाचं घट्ट होणे म्हणून कधी कधी त्याला स्टरिंग प्रोसेस असते. ह्या ज्या पद्धती, त्यासाठी एक युनिट येतं, मधाचं प्रोसेसिंग युनिट आपण म्हणतो. या प्रोसेसिंग युनिटमध्ये जसं मी तिन्ही प्रकार जे सांगितले याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी करायचं, त्यासाठी त्याला गरम पाण्यामध्ये थोडा वेळ गरम करावं लागतं. साधारण 60 ते 65 डिग्री टेम्परेचर पाण्यामध्ये मधाचं भांडं ठेवायचं. ही पद्धत घरच्या घरी पण आपण करू शकतो. गरम पाणी करून त्याच्यामध्ये मधाचं भांडं ठेवलं, एक अर्धा तास ठेवलं तर त्याच्यामध्ये जी का हवा असते आतमध्ये, ती हवा वरती आली पाहिजे. मग तो फेसाच्या रूपाने वरती येते, तो फेस आपण काढून टाकला पाहिजे. तो फेस, ती हवा निघाल्यानंतर ते मध बाटलीमध्ये आपण भरून ठेवू शकतो.
आणि दुसऱ्या प्रोसेसिंग युनिटमध्ये मग त्याच्यामध्ये जे कंटिन्युअस ते हलवत राहणं ही एक प्रोसेस असते, गरजेप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी करणं आणि गाळून घेणं, हे सिम्पल प्रोसेस असतात. व्यवस्थित प्रोसेस केल्यानंतर काचेच्या बाटलीमध्ये व्यवस्थित पॅक करून जर ठेवलं एअरटाईट चांगलं, तर ते मध वर्ष वर्ष चांगलं राहतं. त्यात कोणत्याही दुसरी वस्तू म्हणजे प्रिझर्वेटिव्ह ज्याला आपण म्हणतो ते टाकण्याची गरज नसते.
हं.
म्हणजे मधमाशीनं मध असं बनवलं आहे किती पण वर्ष राहतं.
हं.
म्हणजे असं मध सापडलं की 3000 वर्षापूर्वीचं मध जे पिरॅमिड्समध्ये सापडलं होतं, तर ते अजून शास्त्रज्ञ सांगतात की खाण्यायोग्य मध आहे ते.
परंतु जेव्हा हा मध आपल्याला काढायचा असतो म्हणजे तेव्हा ही मधमाशांची वसाहत असते, तर ती हलवायची कशी?
जेव्हा पेटीतून मध काढतो त्यावेळेस मधाच्या ज्या काही चौकटी असतात, म्हणजे वरच्या पेटीला दोन कप्पे, एक असतं पिलावळ असते आणि त्याच्या वरचा जो एक पेटीचा भाग असतो तिथल्या ज्या पोळ्या असतात तिथं फक्त मध असतं.
हं. हं.
तर मधाचे ते आपण बाहेर काढतो आणि ब्रशनी ज्या मधमाशा आहेत त्या काढून त्या पेटीमध्ये ठेवतो, फक्त मधाचं पोळं बाजूला घेतो आणि मग ते घेऊन दुसरी एक आपल्याकडं मध काढणी यंत्र येतं, त्याच्यामध्ये टाकून हँडलने हलवलं ते गोल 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 फिरतं आणि मध बाहेर येतं.
हं, हं.
पोळं तसंच राहून ते पुन्हा आपण पेटीमध्ये ठेवतो. म्हणजे पोळ्याला आपण हानी पोचवत नाही किंवा पोळं तोडत नाही, पोळं न तोडताही फक्त मध काढून पुन्हा देतो.
हं.
म्हणजे मधमाशांची मेहनत जी असते पोळं बनवण्यासाठी ती वाया जात नाही त्याच्यामध्ये.
हं. अच्छा. म्हणजे त्याच पेटीमध्ये त्या मधमाशा राहतात पुन्हा.
हो.
आणखीन इथे मला सर असं विचारायचं आहे की जेव्हा फुलोरा कमी होतो आणि मधमाशी आपल्याला जगवायची आहे, तर काय करायला हवं?
शेतकऱ्यांनी जर पेट्या ठेवल्या असतील तर फुलोरा कमी होतो किंवा मे महिना असेल किंवा जून जुलै पावसाचे जे 2-3 महिने असतात जास्त पावसात, त्यावेळेला फुलं कमी असतात.
हं, हं.
अशा वेळेला आपल्याला एकतर स्थानिक फुलं तयार करणं म्हणजे कोणते समजा सूर्यफूल किंवा तेलबियाचे जर फुलं असतील ते जर लावले त्यावेळेला, पण ते पण नसतील तर अशा वेळेला साखर पाणी द्यावं लागतं ते 2-3 महिन्यामध्ये.
हं.
मग आठवड्यातून 2 वेळेला एका पेटीसाठी कब्बर साखर आणि तेवढंच पाणी एकत्र करायचं, ते थोडंसं गरम करायचं साखर विरघळेपर्यंत आणि एका पसरट भांड्यामध्ये ते पेटीच्या झाकण काढून आतमध्ये द्यायचं असतं. तात्पुरतं त्यांना अन्न काहीतरी मिळतं आणि त्यांचं काम चालू राहतं. तर 1 महिना 1.5 महिना आपल्याला पावसाळ्याच्या वेळेस करावं लागतं.
या मधमाशीलाही अनेक शत्रू असतील, त्यापासून कसा बचाव करायचा तिचा?
मधमाशीला शत्रू जर म्हटलं, एक मेन पतंग नावाचा शत्रू आहे, जी पोळं खाणारी एक अळी असते ती लागत असते.
हं.
त्याचा एक पाकोळी पतंग येत असतो आणि तो पतंग पोळ्यामध्ये जाऊन पोळं कुरतडीत असतो. दर 8-10 दिवसाला ऑब्झर्वेशन करतो, तळपाट बघतो. त्यावेळेस जर कचरा असेल त्या ठिकाणी तळपाटाचा तर तो कचरा साफ करणं, मेन पतंगाची आळी जर आपल्याला दिसली किंवा तिची विष्ठा दिसते त्यावेळी ती आळी शोधून ती आळी बाहेर काढणं हे आपल्याला काम करावं लागतं. दुसरं, मधमाशीला लाल मुंगळे लागतात, जी पेटी असते लाल मुंगळे, काळे मुंगळे किंवा मुंग्या लागतात. त्यासाठी ज्या ठिकाणी पेटी ठेवली स्टँडवरती, ते स्टँडच्या खाली जे पाय असतात जमिनीला त्या ठिकाणी काळं गॅरेजमधलं जे इंजिन ऑइल असतं वापरलेलं ते लावलं तर ते लाल मुंगळे काळे मुंगळे येत नाहीत. त्यानंतर कधी कधी आता आपल्याकडे नाही पण काही भागामध्ये अस्वलं पोळ्याला किंवा पेट्या घेतात जंगलामध्ये, किंवा काही पक्षी असतात वेडा राघू आणि एक कोतवाल म्हणून पक्षी आहे, हे पक्षीसुद्धा वरच्यावर मधमाशा खात असतात, त्यामुळे असे पक्षी हाकलणं महत्त्वाचं आहे. तर हे साधारण छोटे मोठे शत्रू आहेतच.
म्हणजे शेतकरी जेव्हा मधपेटी आपल्या शेतामध्ये ठेवणार असतो तेव्हा ही सगळी काळजी त्यांना घ्यायला हवी. रोजच्या रोज ते निरीक्षण व्हायला पाहिजे.
हो.
किती एकरामध्ये किती मधपेट्या त्यांनी ठेवायला हव्यात शेतकऱ्यांनी, तर उत्पादन वाढीच्या दृष्टीने विचार करता?
साधारण आपण सरासरी बघितलं ना तर एकरात 2 पेट्या जर ठेवल्या आपण सातेरी माशीच्या किंवा मेलिफेराच्या तर तेवढ्या पुरेशा आहेत. पण काही काही जे तेलबिया वगैरे पिकं आहेत त्यांना जास्त मधमाशीची गरज असते, 3 पेट्या ठेवा एकरामध्ये किंवा हेक्टरी 5 पेट्या ठेवल्या तर तेवढ्या पुरेशा आहेत. दुसरं अजून एक मी याच्यामध्ये थोडंसं वाढवू शकतो की काही शेतकरी पेट्या जर नसतील त्यांच्याकडं, पण त्यांना पीक उत्पादनाचे लाभ जर घ्यायचा असेल, जंगलामधल्या ज्या काही मधमाशा असतात म्हणजे आग्या माशी, फुलोरी किंवा सातेरी ज्या काही माश्या असतील त्या शेतामध्ये येणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. मग त्यासाठी आपण जो काही भाजीपाला किंवा जे काही पीक लावतो त्यावेळेला त्याचा फुलोऱ्याचा सीझन नेमका कोणता आहे, म्हणजे शेतकरी जेव्हा बी लावतो त्याला एक अंदाज असतो की अमुक दिवसांनी ह्या पिकाला फुलं येणार आहे. आपण उदाहरण घेतलं समजा कलिंगड आहे, कलिंगड लावल्यानंतर त्याला साधारण 1.5 महिन्यामध्ये फुलं येत असतात. कलिंगड लावण्याच्या वेळेला जर खुरासणी जर लावली आपण म्हणजे बांधाला थोडंसं एक 5% म्हणू आपण, तर हे तेलबिया जे असतात पिकं त्याला पिवळी फुलं येतात आणि पिवळ्या फुलाकडे नैसर्गिक मधमाशी आकर्षित होते, त्यामुळं खुरासणीकडं मधमाशा नैसर्गिक येतात आणि त्याच वेळेला कलिंगडवरती जे काही फुलं येतात पांढरी वगैरे फुलं, तिकडं पण मधमाशा फिरतात आणि त्यांना एकदा माहीत झालं की या ठिकाणी फुलं आहेत, मधमाशा तिथं येत असतात आणि मग कलिंगडचं ऑटोमॅटिक परागीभवन होऊन कलिंगडमध्ये चांगलं उत्पादन येत असतं, जास्त फळे लागतात, वजन वाढत असतं. मधमाशा शेतामध्ये असणं किंवा पेटी ठेवणं याच्यामुळं शेतकऱ्याला वाटतं किती नेमकं उत्पादन वाढेल असा जर विचार आपण केला तर एक अंदाजे जरी म्हटलं आपण म्हणजे आंब्याचा विचार केला तर 1.5 पट म्हणजे 100 किलो आंबे ज्या ठिकाणी मिळतात त्या ठिकाणी 150 किलो आंबे मिळू शकतात, एवढं उत्पादन मधमाशी असल्यानं वाढत असतं. त्यामुळं पेट्या ठेवणं गरजेचं आहे किंवा नैसर्गिक ज्या मधमाशा असतात त्या शेतामध्ये जास्त असणं गरजेचं आहे. म्हणून शेतकऱ्यांनी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जेव्हा जेव्हा फुलोरा असतो म्हणजे आंब्याचा फुलोऱ्याचा सीझन साधारण 1 महिन्याचा पिरियड असतो, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, त्यावेळी कोणतंही कीटकनाशक मारायला नको त्यावेळेला, किंवा कोणताही भाजीपाला असेल किंवा कोणतंही पीक असेल, जास्तीत जास्त फुलं ज्या काळामध्ये येतात त्यावेळेला कीटकनाशकाचा वापर करायला नको, म्हणजे मधमाशी मरणार नाही.
बरोबर. आणि फुलं झाडं लावलेली असतात परसबागेमध्ये, तिथेही तिचं परागीकरण करण्याचं काम ती करत असणार.
करत असते. नक्कीच नक्की नक्की.
शेतकऱ्यांच्या दृष्टीने किंवा सगळ्याच मानवजातीसाठी उपयुक्त अशी ही मधमाशी आहे. तिचं थोडंसं जीवनक्रम जर आपण लक्षात घेतला किंवा अभ्यासला तर नक्कीच सगळ्यांनाच या मधमाशीविषयीची आपुलकी वाटेल. आपल्याकडून हत्या होणार नाही या मधमाशीची. आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीनं तर अतिशय उपयुक्त अशी ही मधमाशी आहे, कारण कृषी उत्पादन वाढीसाठी मधमाशीचं परागीकरण होणं फार गरजेचं आहे. तर सर, आज आपण इथे आलात आणि मधमाशा पालनातून कृषी समृद्धी या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आमच्या शेतकरी बंधूंना करून दिलीत. आकाशवाणीतर्फे आणि आमच्या सर्व शेतकरी बांधवांतर्फे मी आपले आभार मानते.
धन्यवाद.